काय मग मंडळी, काय सुरू आहे सध्या? तुमचं जे काही सुरू असेल ना ते आत्ताच्या आत्ता थोडा वेळ बाजूला ठेवा, कारण मी तुमच्यासाठी परत एकदा आपले खास सेगमेंट फिल्मी तडका घेऊन आलो. आजचा व्हिडिओ खास 90च्या दशकातल्या मुलांसाठी आणि त्यांच्या पालकांसाठी आहे. चला तुम्हाला जरा तुमच्या बालपणात घेऊन जातो. तर आज काय खास आहे असा प्रश्न तुम्हाला पडला असेल, तर आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे 90च्या दशकातील काही रंजक मालिका. त्या मालिका पाहण्यासाठी चक्क भांडण लागायची, लेकरं जेवण करत नसे आणि पालकांना देखील त्यांचे आवडते शो पाहायला मिळत नसे, कारण टीव्ही चॅनल बदललं रे बदललं तर लेकरांचा भोंगा सुरू व्हायचा. नेमकं कोणत्या होत्या त्या मालिका, काय जादू होती त्या मालिकांमध्ये, ते आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी जीवन आणि तुम्ही पाहताय Modern Media. तर आपण सगळ्यात आधी बोलूया सोनपरीबद्दल. याची गोष्ट फ्रुटी नावाच्या चिमुकल्या मुलीभोवती फिरते, जिने सोनपरी आणि तिचा मित्र अल्टूनशी मैत्री केली होती. सोनपरी जादूने फ्रुटीला वेगवेगळ्या अडचणीमधून बाहेर काढते. जेव्हा पण तिला सोनपरीची गरज भासत असे तेव्हा ती आपल्या हातावर एक हिरा घासायची आणि सोनपरी यायची आणि तिची मदत करायची. मालिका ही कल्पनात्मक जग, जादुई प्रसंग आणि नैतिक शिकवणी यांचा सुंदर संगम होता. या मालिकेत तन्वी हेगडे, मृणाली कुलकर्णी, अशोक लोखंडे, तनु विद्यार्थी व इतर कलाकारांनी भूमिका साकारल्या होत्या. त्यानंतर आपण बोलूया शकालाका बूम बूम बद्दल. या मालिकेत संजू नावाच्या मुलाकडे एक जादुई पेन्सिल होती. त्या पेन्सिलने तो जो काही चित्र काढायचा ते चित्र सत्यात उतरायचे. जेव्हा जेव्हा संजू आणि त्याची गँग संकटात सापडते तेव्हा संजूची पेन्सिल त्यांना वाचवायची. संजू सारखी पेन्सिल मला पाहिजे म्हणून आपण सगळ्यांनी आपल्या आई वडिलांचे डोके खाल्ले असेल. यानंतर येते एक ऐतिहासिक मालिका हातीम. ही कहाणी आहे यमनचे राजपुत्र हातीमच्या साहसावर आधारित. हातीम 7 गूढ प्रश्नाची उत्तरे शोधत दुष्ट शक्तींना हरवायचं असतं. या प्रवासात त्याला अनेक राक्षस, मायावी जग आणि संकटाचा सामना करावा लागतो. पण हातीम तलवारीने नव्हे तर सत्य, प्रेम, मैत्री आणि करुणा यांच्या आधारे विजय मिळवतो. या मालिकेने प्रेक्षकांच्या मनात नायकाची नवीन ओळख निर्माण केली होती, जो शौर्यापेक्षा नैतिकतेवर विश्वास ठेवतो असा होता हातीम. आजही ही कथा लोकांच्या मनात घर करून. यानंतर आहे भारताचा पहिला सुपर हिरो म्हणजेच आपला शक्तिमान. गंगाधर म्हणजे शक्तिमान हा एक सामान्य माणूस असतो जो योगशक्ती, साधना आणि विज्ञानाच्या मदतीने महाशक्ती प्राप्त करतो, जो समाजातील दुष्ट शक्तींविरुद्ध लढतो, विशेषतः तमराज किल्बिश विरुद्ध. शक्तिमान केवळ शक्तिशाली नाही तर तो नैतिकतेचा पाठक आहे. त्याच्या गोष्टीमधून प्रेक्षकांना पर्यावरण, संवर्धन आणि हिंसामुक्त जीवनाचे संदेश मिळतात. आजही शक्तिमान हा एक प्रेरणादायी सुपर हिरो म्हणून ओळखला जातो. तो मुलांच्या मनात एक हिरो नाही तर आदर्श बनून राहिला. यानंतर आहे vikral aur gabral. विनोदी हॉरर मालिका होती ज्यात विक्राल हा एक भूत शिकारी आणि त्याचा दुसरा चुलत भाऊ गबराल हा थोडा भित्रा पण मजेशीर सहाय्यक असतो. ते दोघे मिळून गावातले भूत आणि विचित्र घटनांचा शोध घेतात. विक्राल धैर्याने काम करत असतो तर गबराल आपल्या गोंधळात हसवत असतो. ही मालिका लहान मुलांसाठी शिक्षण, विनोद आणि थोडंसं भय एकत्र असणारी होती. मैं हूँ विक्राल और ये है मेरा चुल्लू भर भूत गबराल हे त्यांचा डायलॉग अजूनही लोकांच्या आठवणीत आहे. तर या होत्या 90च्या दशकातील काही लोकप्रिय मालिका. तुमची आवडती मालिका कोणती कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टींसाठी मॉडर्न मीडियाला सबस्क्राईब करायला विसरू नका.